Hotel Shri Sai family restaurant veg नाश्ता व जेवणासाठी तसेच मासोडीसाठी प्रसिद्ध ठिकाण. चंदनापुरी घाट पायथ्याशी, पुणे नाशिक महामार्ग. Hotel Shri Sai family restaurant, एक वेळ अवश्य भेट द्या.
हा मतदारसंघ आहे आणि इतका विस्तृत आहे की अहिल्याबाई होळकरांचं जन्मगाव असलेल्या चोंडीपासून ते गुजरातच्या बॉर्डरवर असलेल्या धडगावपर्यंत आणि मध्य प्रदेशची बॉर्डर असलेल्या बऱ्हाणपूरपासून मी करत आलेलो आहे का जिथं जिथं मला संधी मिळेल, त्यामुळे जिथं जाऊ तिथं छाप पाडणं हे आपल्या संगमनेरकरांचं एक वैशिष्ट्यच आहे आणि तोच प्रयत्न रुपयाचे जवळजवळ रस्ते आपण संगमनेरात आता आपल्या निधीमधून चालू आहे. त्यामुळं तिथं जागेची मर्यादा असल्यामुळे निदान ट्रेनिंग कॅम्प कसे होतील त्यासाठी आम्ही बीसला विचारलं, त्यांनी काही यादी दिली काही या गोष्टी तुम्ही तिथं करा, त्यासाठी मी तीन कोटी रुपयाचा निधी म्हणतात की तुम्ही परिषदेमध्ये एवढे प्रश्न कसे मांडतात, त्याचं कारण आहे कारण मला लोक प्रचंड प्रश्न त्या काळामध्ये पाठवतात. अधिवेशन झाल्यावर काय काम केलं मी त्याची माहिती पण लोकांना देतो, किती प्रश्न मांडले, किती मी लक्षवेधी मांडल्या, किती काय केलं, हे सगळी माहिती मी त्याच्यातून. तो रस्ता समनापूरच्या पण पुढून तिथून जातोय, तर समनापूरच्या पुढून पण जिथं जातोय तिथं त्याला इंटरचेंज दिला पाहिजे, म्हणजे संगमनेरकरांना उतरायला चान्स असला पाहिजे, ते पण मी मंजूर करून घेतलं, पाठपुरावा केला त्याच्यासाठी आणि मंजूर करून. आता या सगळ्याचे माझ्याकडं हे जे दिसतंय ना तुम्हाला हे सगळे पत्र आहेत, मी कधी लिहिलेले आहेत, काय लिहिलेले आहेत, कोणाला लिहिलेले आहेत, त्याचे सगळे पत्र आहेत. आता समजा हा तुम्ही इंटरचेंजचा पत्र मागितलं तरी माझ्याकडे पत्र आहे, तर हे पत्र मी सीएम साहेबांची सही, एकनाथ शिंदे साहेबांची चार तीन दोन हजार चोवीस ला पत्र लिहिलेले, ही त्यांची सही आहे की एम एस आर डी सीने प्रस्ताव सादर करावा, त्याच्यानंतर प्रस्ताव झाला आणि ते इंटरचेंज आपलं मंजूर झालं, पण तो नेमका प्रोजेक्टच आता थांबलेला आहे, म्हणून तो विषय असा झाला आहे. असं प्रत्येक याचं म्हणजे तुम्ही कोणताही विचारला, आता एकरे घाटात पासिंग ट्रॅक तर त्याचं लगेच पत्र आहे आपल्याकडे. नाही हे याचं आहे. हा एक विषय राहिला सांगायचा, पोलीस लाईन पूर्ण राजाभाऊ पूर्ण पोलीस लाईनसाठी त्रेपन्न कोटी रुपये मंजूर करून आणलेले आपण. काय दीपक जाजूंना अपॉइंट केलं कन्सल्टंट म्हणून आणि ते आता तिथं चालू आहे. तुम्ही जर पाहिलं तर इथं हे मी पंचवीस पाच दोन हजार तेवीस ला हे पाठपुरावा करून फडणवीस साहेब गृहमंत्री असताना ते मंजूर करून घेतलं. माझी मागणी होती त्यांना की त्याला पुढं त्यांनी गाडे करावे, परंतु ते मान्य नाही झालं. ते म्हणले आम्ही घरच करणार आणि मग घराचं डिझाईन आता आपण चालू केले. सगळे म्हणूनच आपण ते तातडीने त्रेपन्न कोटी रुपये त्याला मंजूर केलेत. एक महिन्यामध्ये त्याचं डिझाईन तयार होईल आणि पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये त्याचं भूमिपूजन होईल. तिथं डी वाय एस पी पासून, पी आय पासून, पी एस आय पासून, ए पी आय पासून सगळ्या कर्मचाऱ्यांचे अद्ययावत घरं त्या ठिकाणी आपण करतोय. तर असे सगळे प्रश्न जे आहेत ते मी मांडले. या बसेस आपल्या रात्रीच्या ज्या आहेत त्या बायपासने जातात शिवनेरी आणि त्या, त्याच्यामुळे लोकांना तिथं उतरावं लागतं आणि गावात यावं लागतं आणि रात्रीचं तिथं बसायला पण जागा नाहीये. त्याला बस स्टॉप मी आता मंजूर करून दिलेला आहे तिथं मालपणी आणि दोन ठिकाणी, जेणेकरून रात्री तिथं निदान लोकांना बसण्याची, जे घ्यायला जातात त्याचे पण हाल आहे. आणि आपण पाहिलं असेल की मागच्या पाच सहा महिन्यापासून जे आहे ते ढोलेवाडी रोड जो आहे तिथं लुटालूटचे अनेक घटना ज्या घडताय कसारवाडीच्या इथं, त्याच्यामुळं तिथं बसाय रात्रीचा त्रास होतो. तर ते शिवनेरीचं चालू केलं. ते अनेक ड्रायव्हर त्याला कंटाळा करतात. ऑर्डर काढलेली एस टी महामंडळाने तरी ड्रायव्हर लोक कंटाळा करतात आत गाडी घालायचा, म्हणून त्याचं रजिस्टर केलंय. आता इथं त्याला थंब चालू केलाय आणि थंबनुसारच त्यांना त्या ठिकाणी यावं लागतं. अशा पद्धतीने ही व्यवस्था. हे कुठं गेले?
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.